नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ठाकरेंच्या शिवसेनेला एकनाथ शिंदेंनी पाडले मोठे खिंडार. तब्बल एकशे सात पदाधिकाऱ्यांनी शिंदे गटात दाखल. तर या संदर्भातली मोठी व सविस्तर बातमी पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात सध्या सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांमध्ये चांगलेच भेटताना दिसत आहे. त्यामुळे ऐन हिवाळ्यात नागपुरातील राजकीय वातावरण गरम झालंय. अशातच आता ठाकरे गटातील जवळपास एकशे सात पदाधिकारी शिंदे गटात प्रवेश करणार असल्याने नवी मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गट ठाकरे गट उद्ध्वस्त करताना दिसत आहे. त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये निवडणुकांमध्ये मोठी रंगत वाढण्याची शक्यता आहे. शिवसेना कट शिवसेनेचे कट्टर समजले जाणारे उद्धव ठाकरे गटाचे तब्बल एकशे सात पदाधिकारी, दोन माजी नगरसेवक, एक माजी विरोधी पक्षनेता तसेच एक शहर प्रमुख याशिवाय शेकडो कार्यकर्ते शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. यासाठी सोमवारी संध्याकाळी सानपाडा येथे जंगी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेनेत दोन गट पडल्यानंतर नवी मुंबईत शिवसेना उपनेते विजय नाहटा, विरोधी पक्षनेते व जिल्हाधिकारी विजय चौगुलेसह अनेक माजी नगरसेवकांनी शिंदे गटाची वाट धरली आहे. असं असलं तरी मुंबईतील जुने कट्टर शिवसैनिक म्हणून ओळख असलेला शिवसैनिक हा पदाधिकारी शिंदे गटात गेलेले नाहीत. जे शिंदे गटात गेले ते नव्याने सत्तेसाठी शिवसेनेत आलेले होते. त्यामुळे आमची मूळ शिवना शिवसेना अबाधित आहे असे ठाकरे गटाचे नेते सांगताना दिसत आहे. आता मूळ शिवसेना कोणाची आणि आमदार अपात्रतेचा निकाल लवकरच लागणार आहे. अशातच ठाकरे गटातील लोक शिंदे गटात दाखल होत आहे. त्यामुळे नेमके काय चाललंय हे कळायला तयार नाही. पण याविषयीची आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्या असल्यास लाईक करा व अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.